महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या बोर्ड परीक्षेचा राज्याचा निकाल सोमवार दिनांक 27 मे 2024 रोजी ऑनलाईन जाहीर झाला आहे. यामध्ये शिरसगाव येथील श्री गुरुदत्त इंग्लिश मिडीयम स्कूल व ज्युनियर कॉलेजचा निकाल 100% लागला असून शाळेने 100% निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. शाळेत लाडसिद्धी विनोद कुमार हिने सर्वाधिक 95% मिळवून प्रथम क्रमांक मिळविला. त्या पाठोपाठ द्वितीय क्रमांक संकेत भाऊसाहेब गुंड 94% व तृतीय क्रमांक कोळसे कल्याणी अजय 93.40% मिळाले व एकूण 52 पैकी 12 विद्यार्थी 90% व 30 विद्यार्थी 80% व 10 विद्यार्थी 70%पेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झाले. ग्रामीण भागात कोणत्याही ट्युशन्स सुविधा उपलब्ध नसताना केवळ शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली व स्वतःच्या मेहनतीने सदर परीक्षेत शाळेचे एकूण 52 विद्यार्थी चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झाले. शाळेचे संस्थापक श्री केशव भवर, संचालक श्री स्वप्नील भवर सर, प्राचार्य श्री दीपक चौधरी सर व सर्व पालकांनी विद्यार्थ्यांचे व सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.